Shivaji Maharaj यांना वंदन करून आजच्या दिवशी या ठाणे नगरीमध्ये भारतीय मराठा समाजाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा, भारतीय मराठा महासंघाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा ज्या व्यक्तीने माझ्यावर सोपवली ते राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब आहेर, राष्ट्रीय सचिव माझे मित्र स्वामी भक्त राजनजी गावंड, आपले उपस्थित ज्या व्यक्तीने या भारतीय मराठा संघाची स्थापना केली ते कैलासवासी किसनराव वरखंडे साहेबांचे सुपुत्र जे जयदीप वरखंडे स्वतः लातूर नांदेडवरून आलेले, या सगळ्यांचं आणि व्यासपीठावर माझे सर्व राष्ट्रीय सचिव रामजी शिंदे, आपले संजय पाटीलजी, या सगळ्यांचं मी ऋणी राहीन. पण त्याबरोबरच कमी वेळेमध्ये एवढ्या भर पावसात सुद्धा त्या लोकशाहीचा चौथा स्तंभ ज्यांना आपण बघतो ते माझे ठाण्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनी, तुमचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो की या कमी वेळामध्ये तुम्ही सगळेजण इथे आलात. भारतीय मराठा संघ तुमच्या महासंघ तुमच्या पाठीशी खंबीर उभा असेलच, पण तुम्ही आमच्या पाठीशी खंबीर उभे राहावं ही आपल्याला कळकळीची विनंती. आजच्या दिवशी एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे आपल्या सगळ्यांना. आप्पासाहेब एक गोष्ट सांगू इच्छितो की माझे वडील कैलासवासी परशुराम गणपत कदम हे मराठा बटालियनमध्ये देश सेवा करत होते, बावीस वर्ष त्यांनी सेवा केली. पण तुम्ही आता मला मराठा समाजामध्ये नेतृत्व करण्याची संधी दिला, त्याबद्दल मी या संधीचं नक्कीच सोनं करेन. या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे चुकीचं काही, कुठलाही समाज असो, कुठल्याही समाजावर चुकीचं काही घडत असेल तिथे पहिलं पोचणारं जो समाज असेल तो आपला मराठा समाज असेल. मी आपल्या मार्फत या संपूर्ण लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला सांगू इच्छितो की गेले दोन वर्ष या महाराष्ट्रात मराठा नावावरती खूप मोठं राजकारण चालू आहे. त्या राजकारणामध्ये आम्ही आता सध्या तर उडी घेणार नाहीये, पण या देशाचं, या जगाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज याने अठरा पगड जातीचे बारा बलुतेदारांच्या त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन स्वराज्याची स्थापना केलेली आहे. आम्ही त्यांच्याच मार्गावरती चालणारे आहोत. जो आपल्याकडे येईल तो आपला असेल, कुठलाही जातीभेद आपल्या समाजातर्फे होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. आपण आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर तो मुस्लिम असेल, तो मुस्लिम तरुण जरी आपल्या समाजामध्ये सामील झाला किंवा आपल्या संघामध्ये सामील झाला, आपल्या परिवारामध्ये सामील झाला आणि त्यांनी वंदे मातरम बोलताना किंवा भारत माता की जय बोलताना हात वरती केलं नाही, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करताना जरी हात वरती केलं ना, त्याला आम्ही बरोबर घेणार नाही. पण जो हात वरती करेल त्याला मान सन्मान नक्कीच आम्ही देऊ. गेल्या चार दिवसापासून कोल्हापूरला विशाळगडला जी घटना चालू आहे, आई भवानी शक्ती दे आणि विशाळगडाला मुक्ती दे, ते छत्रपती संभाजीराजेंनी जी भूमिका राबवलेली आहे त्या भूमिकेला आमचा पूर्णपणे पाठिंबा असणार आहे. लवकरच आम्ही संपूर्ण टीम कोल्हापूरला जाऊन आमचं समर्थन पत्र संभाजीराजेंना देणार आहोत. भविष्यामध्ये वेळ पडली तर संभाजीराजेंना जो गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीचा कसा आहे हे दाखवण्यासाठी आम्ही ठाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेटी घेणार आहोत. बाकी आता आज तर सुरुवात आहे. तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. एवढं मोठ्या जबाबदारी माझ्यावरती पेलण्याची ताकद स्वामी तर मला देणारच आहेत. आई भवानी, माझी कुलस्वामिनी आणि स्वामी समर्थ महाराज या तीन शक्तींच्या बरोबर ठाण्याची जनता आणि महाराष्ट्राची जनता माझ्या पाठी ठाम उभे राहावं हीच आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो.